शेतकऱ्यांसाठी पुन्हा आनंदाची बातमी. शेतकरी बंधूंनो, बहुप्रतिक्षेत असलेली कृषी समृद्धी योजना ही मंजूर झालेली आहे, ती सुरू झालेली आहे. याच्यातून शेतकऱ्यांना काय लाभ मिळणार आहे, अर्ज कोठे करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. या योजनेअंतर्गत ड्रोन शेततळे सुविधा केंद्र आणि ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा यंत्रासाठी मिळणार अनुदान. पुढील 3 वर्षासाठी 5668 कोटी रुपयाच्या निधीस मान्यता. होय, आता 25,000 रुंद सरी वरंबा यंत्रासाठी 175 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 14,000 वैयक्तिक शेततळ्यासाठी 93 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. शेतकरी सुविधा केंद्र उभारणीसाठी 5,000 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. होय, 5,000 ड्रोनसाठी 400 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. ही एक राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायक अपडेट आहे. या शेतकरी बंधूंनो, थेट तुम्हाला अनुदान तुमच्या डीबीटी मार्फत या ठिकाणी खात्यात वर्ग केलं जाणार आहे. होय, आता अर्ज कोठे करायचा ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर योजनेचा लाभ कसा आणि कोणाला मिळेल? तर अर्जदार राज्यातील सातबारा धारक असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक फार्मर नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज केल्यावर प्रथम येणाऱ्यास मिळणार प्रथम लाभ. शेतकरी, शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या महाडीबीटीवर अर्ज करून लाभ घेऊ शकतात, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि शेतकरी बंधूंनो, निवड झालेल्या लाभार्थ्यांना डीबीटीतून थेट बँक खात्यावर अनुदान जमा करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.